नमस्कार मित्रांनो, दूध प्रक्रिया आणि दुग्धजन्य पदार्थ निर्मिती याविषयी महाराष्ट्रातीलच नव्हे तर महाराष्ट्राबाहेर सुद्धा आता आपले विद्यार्थी तयार झालेले आहेत आणि जवळपास 8 राज्यांमधून आतापर्यंत बरेचसे विद्यार्थी प्रत्यक्ष प्रॅक्टिकल प्रशिक्षण घेऊन गेलेले आहेत. मित्रांनो, ज्ञानसुंदरी दूध प्रक्रिया प्रशिक्षण केंद्र राजगुरुनगर पुणे यांच्या विद्यमाने आपण महाराष्ट्रातीलच नव्हे तर भारतभर दूध उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी सातत्याने प्रयत्न करत आहोत. आणि मूळतः आजचा जो विषय आहे तो आहे आणि डेअरी प्लांट बंद पडला. ऐकून शॉक बसला असेल, परंतु काय चुका होतात की ज्यामुळं मोठमोठे इन्व्हेस्टमेंट केलेले डेअरीचे प्लांट्स हे बंद पडतात. कधी कधी एकदम क्षुल्लक चूक असते, तर कधी कधी तांत्रिक बाबीचा इन्व्हॉल्वमेंट किंवा तांत्रिक बाबीचा समावेश त्यामध्ये केलेला नसतो आणि थोड्याशा हलगर्जीपणामुळे किंवा थोड्या लहानशा जरी वाटत असल्या तरी अत्यंत महत्त्वाच्या गोष्टीकडे दुर्लक्ष केल्यामुळे मोठे अनर्थ होतात, हे आजच्या या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. मित्रांनो, डेअरी प्लांट सुरू करत असताना किंवा डेअरीच्या व्यवसायामध्ये येत असताना प्रामुख्याने दूध उत्पादक शेतकऱ्यांनी डेअरी उद्योगामध्ये यावं अशी माझी प्रामुख्याने इच्छा आहे. आणि मूळतः जे भांडवलदार आहेत ते तर निश्चितपणे यामध्ये येतील किंवा येत आहेत, परंतु जे शेतकरी दूध उत्पादक शेतकरी हे थोड्या प्रमाणामध्ये डेअरी किंवा दूध प्रक्रिया करून दुधाचे विविध पदार्थ तयार करून ते मार्केटमध्ये आणण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु मित्रांनो, थोडे थोडे पैसे वाचवण्याच्या प्रयत्नामध्ये अनेक वेळेला गरजेच्या वस्तूंकडे दुर्लक्ष होतं. आता नेमकं दुर्लक्ष होतं म्हणजे काय, तर छोट्या छोट्या गोष्टींमुळे अगदी आत्तापर्यंत जे काही आपण कष्ट घेतलेले असतात, जुळवाजुळव केलेली असते, ते सर्वच वाया जातं. असे डेअरी प्लांट किंवा डेअरीचे युनिट तुम्ही सुद्धा अनेक ठिकाणी पाहिले असतील, तुमच्या जवळपासमध्ये सुद्धा अशी अनेक उदाहरणं असतील याची मला गॅरंटी आहे. याचं कारण असं आहे मित्रांनो की छोट्या छोट्या गोष्टींमुळे अनेक वेळा अनेक मोठमोठे डेअरीचे प्लांट बंद पडलेले आहेत. त्यामधील अनेक लोक त्या ठिकाणी माझ्या संपर्कात आहेत आणि या चुका काय होतात हे आपण या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, पहिली गोष्ट जी असते ती म्हणजे साईट सिलेक्शन. साईट सिलेक्शन म्हणजे ज्या ठिकाणी तुम्ही डेअरी प्रकल्प उभा करण्याचा निर्णय घेता तर ती जागा ही मार्केटपासून जवळ आहे का, त्याचप्रमाणे ती कच्चा माल म्हणजे सहजतेने उपलब्ध होतोय का, त्याचप्रमाणे कामगार सहज उपलब्ध होत आहेत का, तसंच त्या डेअरी प्लांटसाठी लागणारे अन्य गोष्टी म्हणजे लाईट असेल, पाणी असेल, या गोष्टींचा सुद्धा प्रामुख्याने विचार केला गेला पाहिजे.
आता दुसरा जो भाग आहे तो म्हणजे की डेअरी सेक्टरसाठी लागणाऱ्या मशिनरी असतील, त्याचप्रमाणे त्याला लागणारं शेड असेल किंवा इमारत असेल, याची बांधणी कशी करावी ही शास्त्रशुद्ध किंवा तांत्रिक माहिती असलेल्या व्यक्तीकडून करून घेणं अतिशय आवश्यक आहे. कारण छोट्या छोट्या गोष्टीमध्ये बांधकाम असेल किंवा अगदी पॉवर पॉईंट काढणं असेल, पाण्याचे विविध ठिकाणी स्रोत उपलब्ध करून देणं असेल, अशा छोट्या छोट्या गोष्टींपासून अनेक प्रश्न, अनेक अडचणींना सामना करावा लागतो, तोही कायम स्वरूपामध्ये. म्हणून नुसते तुमच्याकडे जर जागा असेल किंवा एखादी इमारत जर बांधून पडलेली असेल किंवा ती कामाची नसेल किंवा सध्या वापरात नसेल तर ती आपण डेअरी उद्योगासाठी आणण्याचा प्रयत्न करत असतो. परंतु मित्रांनो, अगदी 100% या गोष्टी बरोबर असत नाही. त्यामुळे आपण डेअरी प्लांट सुरू करण्यासाठी, उभं करण्यासाठी योग्य ते डिझाईन किंवा त्याला लेआउट करून घेणं अतिशय गरजेचं असतं. ठीक आहे. आता महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे की दूध प्रक्रिया मशिनरी यांचं इन्स्टॉलमेंट, त्याचप्रमाणे योग्य प्रकारच्या मशिनरीचं सिलेक्शन आणि योग्य त्याच मशिनरी खरेदी करणं ही बाब अत्यंत महत्त्वाची आहे. कारण यामध्ये अनेक वेळा होतं काय की मशिनरी उत्पादकांच्या हव्यासापोटी किंवा थोडंसं कठीण भाषेमध्ये म्हटलं तर स्वार्थापोटी कधीकधी नवउद्योजकाच्या गळ्यामध्ये नको त्या मशिनरी मारल्या जातात. खरं पाहिलं तर त्याचा त्यांना फारसा उपयोग नसतो. अशी बरेचशी उदाहरणं त्या ठिकाणी आहेत. किंवा चुकीच्या क्षमतेची मशिनरी खरेदी करणं हाही त्यातला अविभाज्य घटक आहे. आता हे सर्व करत असताना आपण स्वतः जर त्या मशिनरीची खरेदी करत असू तर त्यामध्ये बऱ्याच वेळा चुका होण्याची शक्यता असते. त्यामुळं आपल्याला योग्य ते तांत्रिक सहाय्य किंवा टेक्निकल सपोर्ट असणं गरजेचं आहे. मित्रांनो, बऱ्याच वेळा होतं काय की आपण थोडंसं अति आत्मविश्वासामध्ये या गोष्टी आपल्याकडून घडतात आणि समोरच्या व्यक्तींनी मग कधीकधी सेकंड हँड प्लांट खरेदी विक्री करणारे एजंट किंवा मशिनरी विक्री करणारे सेल्समन असतील यांच्या माध्यमातून आपल्याला आपल्या मनावरती अतिशय प्रखरपणे या गोष्टी बिंबवल्या जातात की यामध्ये कसलीही चूक होणार नाही, अतिशय योग्य, अतिशय क्वालिटी आणि तुम्हाला कायमस्वरूपी सेवा देणारी यंत्रणा आपल्याकडे आहे अशा प्रकारची आश्वासनं देऊन त्या ठिकाणी मशिनरी विकल्या जातात.
तसं पाहिलं तर विकलेल्या मशिनरी किंवा आपल्या उद्योजकाने खरेदी केलेल्या मशिनरी या खरोखर योग्यतेच्या आहेत का या गोष्टी तपासणं, तशा प्रकारचं लिखित स्वरूपामध्ये त्यांच्याकडून आपण ज्यावेळेला खरेदी करतो त्यावेळेला या सर्व गोष्टी असणं आवश्यक आहे. आता हे झालं मशिनरीच्या बाबतीत. आता याविषयी सुद्धा काही गोष्टी मी नंतर बोलणार आहे, परंतु यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की मशिनरीचा भाग हा अतिशय महत्त्वाचा आहेच आहे, परंतु या मशिनरी ऑपरेट करणं किंवा या मशिनरी चालवणं, मशिनरी हे एक राक्षसाचं स्वरूप आहे, है ना, हे जिनी आहे. त्याला जे आपण काम सांगू ते ते काम व्यवस्थित करतं अशी अपेक्षा ठेवून आपण त्या सर्व गोष्टी करत असतो. परंतु मित्रांनो, बऱ्याच वेळेला त्या तत्पूर्वी आवश्यक असलेल्या टेक्निकल बाबींची माहिती आपल्याला त्या ठिकाणी योग्य प्रमाणामध्ये नसते किंवा आपण त्याकडे थोड्याफार प्रमाणामध्ये दुर्लक्ष केल्यामुळं बऱ्याचशा गोष्टी पुढे पुढे अडचणींना आपल्याला सामना करावा लागतो. ठीक आहे मित्रांनो, की जसं दूध खरेदी करताना त्या ठिकाणी त्या दुधाची ॲसिडिटी किंवा आम्लता तपासणं, त्या दुधाची फॅट SNF योग्य प्रमाणामध्ये आहे किंवा नाही याची माहिती घेणं, त्याची डॉग टेस्ट, त्याला RMRD म्हणतात किंवा रॉ milk रिसिव्हिंग डॉग, त्या ठिकाणी दूध घेता घेता या गोष्टी अतिशय चपळतेने करावयाच्या असतात. मित्रांनो, आता हे सर्व दूध स्वीकारल्यानंतर मित्रांनो, आता हे सर्व दूध योग्य पद्धतीने चेक करून स्वीकारल्यानंतर आपल्याला विविध उपयोग त्या दुधाचे करायचे असतात. त्यामध्ये विविध पदार्थ तयार करणे, दुग्धजन्य पदार्थ तयार करणं असेल किंवा फॅट आणि SNF हा ॲडजस्ट करून त्या ठिकाणी मार्केटमध्ये ते दूध पाऊच पॅकिंगच्या माध्यमातून पाठवण्याचं काम असेल किंवा वेगवेगळे पदार्थ तयार करण्याचं काम असेल, या सर्व प्रक्रिया करताना आपल्याला त्या दुधाचे योग्य ती प्रत तयार करणं अतिशय गरजेचं असतं. मित्रांनो, समजा तुमचं जर 1000 ते 2000 लिटर दूध असेल आणि अगदी 0.5% फॅट जरी तुमची एक्सेस किंवा जास्तीची जर पिशवीबरोबर पॅक केलेल्या दुधाबरोबर जर गेली तर आपलं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होतं. मित्रांनो, साधं उदाहरण सांगतो. समजा 5च्या ऐवजी जर पिशवीमध्ये जर गेली तर 0.5% फॅट म्हणजे फक्त 0.5% फॅट जर जास्त गेली तर समजा 2000 लिटर दुधापाठीमागं आपल्याला किती भुर्दंड सोसावा लागतो याची थोडी कॅल्क्युलेशन तुम्हाला सांगतो. मित्रांनो, समजा जर 0.5% जर फॅट आपली जास्त गेली तर 100 लिटर दुधामध्ये अर्धा किलो तूप आपलं त्या ठिकाणी जास्तीचं गेलं है ना.
100 लिटरमध्ये जर अर्धा किलो गेलं तर 1000 लिटरमध्ये आपलं 5 किलो तूप त्या ठिकाणी जास्त गेलं. आणि जर 2000 लिटर जर दूध तुमचं हँडलिंग जर असेल तर त्या अर्धा टक्का फॅटमुळं मित्रांनो आपलं जवळपास 10 किलो तूप त्या ठिकाणी किंवा तुपाच्या स्वरूपामध्ये फॅट आपली ही जास्त त्या ठिकाणी दुधाबरोबर गेलेली आहे. तर हे 2000 लिटरमध्ये आपल्याला जवळपास 10 किलो तूप आपलं दररोज मार्केटमध्ये फ्री आपण वाटतो आणि त्याचा कुठलाही मोबदला आपल्याला मिळत नाही. मित्रांनो, 10 किलो तुपाचा जर हिशोब केला तर आजच्या हिशोबाने 550 ते 600 रुपये किलो चांगल्या क्वालिटीचं तूप, तसं पाहिलं तर मार्केटमध्ये रेट हे 700-750 रुपये रेट आहे, परंतु मधला रेट जरी पकडला किंवा होलसेल भाव जरी पकडला 600 रुपये जरी पकडला तरी आपल्याला त्या ठिकाणी दररोज 10 किलोचे 600 रुपयाप्रमाणे 6000 रुपयाला आणि महिन्याकाठी जवळपास 1,80,000 रुपयांना भुर्दंड पडतो किंवा पडू शकतो. परंतु मित्रांनो, या गोष्टीकडे कोण लक्ष देतं? तर जर तुमच्या डेअरीमध्ये तुम्हाला या छोट्या छोट्या गोष्टी जर माहीत असतील तरच तुम्ही ते करू शकता. लक्षात आलं? आता जर तुम्ही स्वतः बारकाईनं या टेक्निकल बाबी तपासत असाल तर तुम्हाला यामधून या अशा छोट्या छोट्या बारकाव्यांचा अभ्यास लक्षात येईल. ठीक आहे मित्रांनो, आता यामध्ये प्रामुख्याने जर अशा प्रकारचं दररोजचं नुकसान होत गेलं आणि जर तुमच्याकडं स्वतःला त्याला एकतर तुम्हाला त्या प्रोसेसिंगकडं किंवा त्या प्लांटला जर तुम्हाला वेळ देता येत नसेल किंवा तुमच्याकडं असा योग्य तो टेक्निकल माणूस नसेल तर तुम्हाला अशा प्रकारच्या नुकसानींना सामोरं जावं लागतं. ठीक आहे. आता मित्रांनो, अशा प्रकारच्या चुकांमुळे अनेक डेअरी प्लांट बंद पडलेले आहेत, कारण ॲक्च्युली नुकसान कुठं होतं हेच त्या लेबरच्या लक्षात येत नाही. आता मी एक जाणून बुजून लेबर असा उल्लेख केला, त्याचं कारण असं असतं की अनेक वेळेला 20 लाख 25 लाख रुपये प्लांटसाठी खर्च करून जे मराठी उद्योजक आहेत ते योग्य तो टेक्निकल माणूस त्या ठिकाणी अपॉइंट करत नाही. योग्य तो टेक्निकल, योग्य तो अनुभव असलेला माणूस किंवा टेक्निकल व्यक्ती त्या ठिकाणी अपॉइंट केली जात नाही. त्या व्यक्तींच्या अज्ञानामुळं आणि मालकाला किंवा डेअरी ओनरला जर त्या गोष्टीची माहितीच नसेल तर अशा प्रकारचे नुकसान हे दररोज घडत जातात आणि त्याचा फटका एक दिवस असा बसतो की तुम्हाला तुमचे खर्च रिकव्हर करणं अवघड जातं आणि नाईलाजाने डेअरी प्लांट बंद करावा लागतो. मित्रांनो, अशा खूपशा गोष्टी आहेत की छोट्या छोट्या गोष्टी असतात, परंतु त्या ठिकाणी त्या आपल्याला न समजल्यामुळं आपण त्यामध्ये पारंगत नसल्यामुळं किंवा आपल्याला त्या गोष्टींबद्दल, त्या टेक्निकल बाबींबद्दल योग्य ती माहिती नसल्यामुळे आपलं नुकसान हे दररोज होत राहतं आणि आपल्याला जे चलन दररोज हातामध्ये फिरत असतं त्यामुळे या बाबी लक्षात येत नाही. मित्रांनो, जसं मी सुरुवातीला किंवा आता 5 मिनिटापूर्वी बोललो होतो की मशीन तुम्हाला योग्य मिळाली आहे की किंवा नाही, किंवा योग्य प्रकारची योग्य रिझल्ट देणारी मशीन तुम्ही खरेदी केली आहे का, याचाही आपल्याला योग्य ती माहिती असणं आवश्यक आहे. केवळ सेल्समनने आपल्याला नुसती तोंडी माहिती देऊन उपयोग नाही, तर तसे रिझल्ट येतात का याची सुद्धा तपासणी करणं आवश्यक आहे. मित्रांनो, मी अनेक वेळेला अनेक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की ज्या वेळेला पाश्चरायझेशन प्रक्रिया पूर्ण होते किंवा पाश्चरायझेशन होमोजिनायझेशन ही प्रक्रिया केली जाते, बऱ्याच वेळेला ती पाश्चरायझेशन प्रक्रिया होतच नाही. मशीनमधून दूध तर पास होत आहे, परंतु त्या ठिकाणी ती प्रक्रिया पूर्णच होत नाही किंवा ती जी प्रक्रिया आहे की ज्यामध्ये दूध साधारणपणे HTST पाश्चरायझेशनमध्ये 71.5 डिग्री सेंटीग्रेडला ते दूध तापायला पाहिजे आणि ताबडतोब ते दूध 4 डिग्री सेंटीग्रेडला त्याचं तापमान खाली यायला पाहिजे 15 सेकंदामध्ये. ही जी प्रक्रिया आहे ही प्रक्रिया पूर्ण केली जात नाही. म्हणजे एकतर त्याचं वरचं जे टेम्परेचर आहे 71.5 तिथपर्यंत दूध तापतच नाही, किंवा तापलेलं दूध त्या ठिकाणी खाली 4 डिग्री सेंटीग्रेडला दूध यायला पाहिजे, ते 4 डिग्री सेंटीग्रेडला येतच नाही. अशा प्रकारचे फॉल्ट त्या ठिकाणी असतात आणि हे फॉल्ट त्या ठिकाणी त्या डेअरीसाठी किंवा त्या डेअरी प्लांटसाठी किंवा त्या डेअरीच्या मालकासाठी ही धोक्याची घंटा असते. परंतु होतं काय, म्हणतात ना की ज्याच्या खिशामध्ये पैसा आहे त्याला कसल्याही टेक्निकल सपोर्ट असावा किंवा नसावा याबद्दल थोडंसं आंधळेपणा येतो असं मी म्हणेल. आंधळेपणा ह्या अर्थाने की पैसा खिशात असला की बरेचशी लोक की दुनिया आपण विकत घेऊ अशा आविर्भावामध्ये वागत असतात आणि हा पिरियड काही किंवा हा जो वेळ आहे हा काही जास्त दिवस चालत नाही. आलं लक्षात? थोड्या दिवसामध्ये हळूहळू त्याचे निगेटिव्ह रिझल्ट यायला लागतात, दूध मार्केटमधून पाठीमागे यायला लागतं, मार्केटमध्ये दुधाच्या तक्रारी यायला लागतात आणि हळूहळू आपला कस्टमर तुटत जातो आणि त्यातून त्या ठिकाणी डेअरीचं नुकसान होऊन एक दिवस डेअरीला कुलूप लावावं लागतं. ठीक आहे, तर अशा प्रकारे अनेक चुका होत असतात. मित्रांनो, संबंधित डेअरी मालकाला किंवा डेअरी चालविणाऱ्या तथाकथित लेबरला हे माहितीच नसतं की दूध पाश्चरायझेशन झाल्यानंतर दूध पाश्चराईज झालंय किंवा नाही याची एक टेस्ट असते आणि ती टेस्ट करायची असते. ती टेस्ट जर केली तर त्या ठिकाणी दुधाचं पाश्चरायझेशन झालंय किंवा नाही, दूध योग्य तापमानाला दूध तापवलं गेलंय किंवा नाही या गोष्टी त्या ठिकाणी त्या तपासणीनंतर कळतात आणि पुढील भविष्यातील नुकसानी ज्या होणार असतात त्या टाळता येतात. मित्रांनो, आजच्यासाठी इथंच थांबूया. तत्पूर्वी कळकळीची विनंती आहे, जर आपण या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर हा व्हिडिओ अनेक लोकांना शेअर करा, त्याचप्रमाणे या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन जे व्हिडिओ या ठिकाणी येत असतात त्याचे अपडेट्स तुम्हाला मिळत जातील. मित्रांनो, आजच्यासाठी इथेच थांबूया. धन्यवाद.
तरी अंदाज तुम्हाला?
फ्लेवर छान आहे. काय गं सर, तुला नाही आवडत?
आणि तुम्ही जर ॲक्शन टेकर नसाल, तुम्ही जर काही करणार नसाल, तुम्ही त्याच्यावर सिरियसली करणार नसाल, तर तरी तुम्हाला सांगतो काही उपयोग नाही. कारण SANDBHOR काय प्रत्येकाच्या दारात, प्रत्येकाच्या घरी जाऊन काही करू शकत नाही. मी तुम्हाला सांग कसं करायचं बघा, प्रत्येकाचा शेंबूड गांधीजी पुसू शकत नव्हते, परंतु.